अं, काय सांगा एकंदर आपण हे आज काय जे का- कार्य हाती घेतलंय, ह्याची ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली, कशी मिळाली? तुमचं नाव सांगा आणि सांगा.
सर्वांना जय शिवराय. मी राहुल दत्ताराम खैर, मराठा वॉरियर गडकिल्ले संवर्धक संस्थापक अध्यक्ष. गेली अकरा वर्ष आम्ही ह्या संघटनेमार्फत विविध गडकिल्ल्यांवरती संवर्धनाचं, स्वच्छते मोहिमेचं काम करतो. बरेचसे गडकिल्ले आपण संवर्धनासाठी हाती घेतलेले आहेत. पण सर्वात महत्वाचं म्हणजे इथेच झाला होता घात आपल्या छत्रपती संभाजीराजांचा. तेच हे ठिकाण कसबा. कसबा या ठिकाणी गेली तीन वर्ष आधी आम्ही आलो होतो. तीन वर्ष आधी सरदेसाईंचा वाडा मोकळा केला, पाच हेमाडपंथी मंदिराची स्वच्छता केली, कर्णेश्वरा मंदिराजवळ आलो, त्याच्यानंतर त्रिवेणी संगमावर आलो. तर पाहू शकता, हेच त्रिवेणी संगम आहे. या त्रिवेणी संगमावरती हे संगमेश्वराचं मंदिर बसलेलं आहे. त्या मंदिराजवळ आम्ही साफसफाई करून, स्वच्छता करून तीन वर्ष आधी देखील आता पुन्हा आम्हाला एक जय महाकाल ग्रुप आहेत, आमच्या इकडेच आहेत, मुंबई ठाणा या ठिकाणून आम्ही आलेलो आहोत. ठाणा दिवा या ठिकाणाच्या टीमने आम्हाला एक संकल्पना मांडली की या वर्षी देखील तुम्ही यायचं आहे आणि आपल्याला महाशिवरात्री निमित्त हे मंदिर पुन्हा त्याच अवस्थेमध्ये आणायचं आहे जसं तुम्ही तीन वर्ष आधी केलं होतं. तर संपूर्ण टीमने आपल्या मराठा वॉरियर गडकिल्ले संवर्धकांनी निर्णय घेतला, एक ध्यासमणी घेतलं की संपूर्ण आपल्याला महाशिवरात्रपर्यंत हे फायनल करायचं आहे. आणि खूप वेळ गेला, पण संपूर्ण टीम उपस्थित, सर्वांचा हातभार लागला, कार्य केलं, सोबत आले. त्यानंतर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, जय महाकाल ग्रुप असेल, सर्वांनी आम्हाला सहकार्य एकत्र मिळून आपण तीन दिवस या कार्यक्रमाची सुरुवात सोमवारी सोमवारी पहाटे सुरुवात केली आपण स्वच्छता करायला. पहिल्या दिवशी मंदिर पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर एक साईडला ती माती खाली ढिगारा येतोय म्हणून महाकाल ग्रुपने वगैरे ठरवून की आपण तो चौतारा बांधायचा आहे, तर तो चौतारा त्यांनी बांधला, माती जेणेकरून खाली येऊ नये. तर चौतारा बांधण्यासाठी पण एक दिवसात होणं कठीण होतं, त्यासाठी संपूर्ण टीमने हात लावून मला वाटतंय सगळ्या चिरा वगैरे आपल्या सगळ्या टीमने रचल्या, त्याच्यामुळे ते फास्ट झालं. त्याच्यानंतर वरचं स्वच्छता करण्यात आली, नंतर मोटर प्रेशर पाईप घेऊन त्याला पूर्ण क्लीन करण्यात आलं. क्लीन करून गुरुजींची संकल्पना होती, आपले दिवावरून आलेले आहेत, त्यांनी संकल्पना दिली की आपल्याला या मंदिरासाठी पॉलिश येते, पण पॉलिश आता उपलब्ध होणार नाही, तर नंदीला, महादेवाला सगळ्यांना तूप लावून आपण दरवाजे ते त्या कलरमध्ये परत आणण्याचा प्रयत्न केलाय आणि मला वाटतंय पन्नास टक्के त्या त्याला यश आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आज महाशिवरात्र निमित्त नंदी पाहू शकता, परत महादेवाची पिंड पाहू शकता, कशा प्रकारे परत चमक आलेली आहे. आणि सर्वात महत्वाची एक सूचना द्यायला आम्ही एक फलक बनवलेला आहे की सूचना फलकाला विनंती करतो येथील स्थानिक लोकांना, ग्रामस्थांना एक विनंती आहे आमच्या गडकिल्ले संवर्धकांची की आपले गडकिल्ले आपली जबाबदारी आहे, आपली मंदिरं आपली जबाबदारी आहे आणि आपल्या नद्या देखील आपली जबाबदारी आहे. नदी म्हणजे त्रिवेणी संगमावरती ठीक आहे, स्थानिक लोकांना इथे आपण कपडे धुता, आंघोळीसाठी येता, तिथपर्यंत ठीक आहे, नदी आहे, आपण वापर करता तिचा, पण तिला जोपासलं गेलं पाहिजे. त्या ठिकाणी आपल्याला बराचसा कचरा आढळला, म्हणजे दोन तीन पिशव्या भरून आपण कपडेच काढलेत त्याच्यानंतर, चिक्कार घाण होती, ती सगळी स्वच्छ केलेली आहे. आणि आज हे त्रिवेणी संगम तुमच्याकडेच आहे, आपलंच आहे, त्याचे जपणूक करणं आपल्या हातात आहे. आणि पुढील नियोजन जे होणार आहे ते संपूर्ण ग्रामस्थ आणि येथील स्थानिक लोकांना घेऊन आम्ही करणार आहोत. आणि लवकरच आपल्याला पुढचं जे काही या ठिकाणी घडणार आहे मंदिराच्या बाबतीत असो, सरदेसाईंच्या वाड्याबद्दल असो, ते बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपल्याला लवकरच कळतील. आणि धन्यवाद बोलतो आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना सांगतो, गर्व से कहो हम हिंदू है, हे ब्रीद वाक्य लक्षात ठेवून आपण सर्वांनी आपले गडकिल्ले जोपासले पाहिजे. सर्वांची ही जिम्मेदारी आहे. हे बोलून मी शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय गडकोट.